लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मी माझ्या घरच्यांमुळे आत्महत्या करत आहे. आई वडिलांनी माझं लग्न माझी इच्छा नसताना केलं. माझं वय 18 वर्ष पूर्ण नाही तरी पण लग्न करून देण्यात आलं आहे. मला माझं ज्या व्यक्तीवर प्रेम होतं त्या व्यक्तीसोबत लग्न करायचं होतं. माझ्या मरणाचे कारण माझी आई, नवरा, सासू या 3 व्यक्ती आहेत, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. मृत्यूपूर्व लिहून ठेवलेल्या या चिठ्ठीवरून एका अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येमागील धक्कादायक कारण समोर आलंय. अंबड MIDC police चौकीच्या हद्दीत गुरुवारी 9 मे रोजी एका अल्पवयीन मुलीनं गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली. त्या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करीत प्राथमिक चौकशी पोलिसांकडून करण्यात आली. मरणोत्तर पंचनामा करताना तिच्या कमरेला साडीमध्ये खोचलेली एक चिठ्ठी आढळून आली होती. या चिठ्ठीमध्ये तिने लिहिलेल्या मजकुरावरून जानेवारी महिन्यात तिच्या इच्छेविरुद्ध पालकांनी जळगाव जिल्ह्यात तिचे लग्न लावून दिले होते. त्यामध्ये नमूद केलेल्या वयाची खात्री पोलिसांनी पटवण्यासाठी भडगाव तालुक्यातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुख्याध्यापकांकडून शाळा सोडल्याच्या दाखल्याची प्रत प्राप्त केली. या दाखल्यात पीडित मुलीचे जन्मवर्ष 2007 लिहिल्याचं समोर आलंय. त्यानुसार लग्नाच्या वेळी तिचे वय 16 वर्ष 9 महिने 13 दिवस इतके होते, असं पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील यांनी सरकार पक्षाकडून दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. मयत मुलीच्या पतीविरुद्ध बलात्कार आणि बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम तसेच आई वडील सासू सासरे यांच्या विरुद्ध बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच तिचे आई वडील सासू सासरे आणि पती यांनी तिला मानसिक त्रास देत आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचं निष्पन्न होत असल्याचं देखील फिर्यादीत म्हटलेलं असून त्या कलमान्वये देखील गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.